Beed मध्ये दाखल होताच Ajit Pawar संतापले असल्याचं बघायला मिळतंय. Ajit Pawar यांनी अधिकाऱ्यांना चांगलंच फैलावर घेतलं असल्याचंही पाहायला मिळालंय. अधिकाऱ्यांची अजितदादांकडून झाडाझडती घेण्यात आलेली आहे. 4 तास देतो, सर्व माहिती जी आहे ती माझ्यासमोर आणा असं यावेळेस Ajit Pawar यांनी म्हटलं असल्याचं एकंदरीत आपल्याला बघायला मिळालंय.
दादांना आवडत नाही इथं आतमध्ये चाललेत सगळे. तर सीओ आणि आयुक्त कोण पोलीस तारांगण, त्याच्यानंतर इन्क्युबेशन, तर सीओ आणि आयुक्त कोण त्या विभागीय आयुक्त नाही, चार्ज कुणाकडे बघू दे. या सगळ्यांनी घेऊन माझे सेक्रेटरी बसतील. मी आता येताना चर्चा केलेली आहे त्याच्याबद्दल. थोडंसं मला काय काय पाहिजे, कारण त्या तुमच्या दुपारपासून मीटिंग आहे. परत मी सुरुवात केलं, त्याची माहिती नाही, त्याची माहिती नाही, असं चालणार नाही. आत्ता ते तुम्हाला सांगतील. 8:30 वाजले, तुम्हाला 4 तास मिळत आहेत. त्या 4 तासात सगळी माहिती मला अप टू डेट मी मुद्दे दिलेत. विमानतळाचा दिलाय, रेल्वेची लाईनचं ते कुठं काय नडलंय तो दिलेला आहे. असे बरेच आम्ही मुद्दे काढलेले. आंबेजोगाईच्या हॉस्पिटलचा आहे, घरकुलाचा आहे, नंतर जिल्हा बँकेला काहीतरी कोटी रुपये पाहिजे, ते DDRला बोलून घ्या. नक्की तसं नाही, ते जे काय आहे ते तुम्ही घ्या माहिती. Okay, thank you.